नमस्कार मंडळी, तुम्ही बघू शकता आपल्या ओल्या काजूची चमचमीत भाजी तयार झालेली आहे. तर आज मी तुम्हाला ओल्या काजूची भाजी बनवून दाखवणार आहे आणि ओले काजू साफ कसे करायचे हेही सविस्तर सांगणार आहे. चला तर कृती बघून घेऊया.
मी आले माझ्या फार्म हाऊसला आणि हे बघा हे काजूचे झाड. इथं खूप काजूची झाड आहेत माझ्या फार्म हाऊसला. हे बघा इथं सगळं हे मोहर आलेलं आहे आणि हे बघा काजूच्या बिया. तर आता मी या झाडावरच्या सर्व अशा काजूच्या बिया काढून घेते आणि तुम्हाला भाजी करून दाखवते.
तर हे बघा मी सर्व काजू बिया काढून घेतलेल्या आहेत. आता या कापून घेत आहेत. तर या कापताना दक्षता घ्यायची आहे. हाताला तेल लावायचा, शक्यतो हँड ग्लोव्हजच घालायचे, नाहीतर हा जो चीक आहे काजूचं जे तेल आहे ते हाताला लागतं आणि हात जळले जातात, म्हणजे वेगळाच तो कलर येतो हाताला, स्किनला, आणि स्किन जळली जाते. तर हे बघा मी मधोमध कट केलेले आहेत. आता तुम्हाला दोन भाग करायचे असतील तर असं मधोमध कट करून घ्यायचं आणि जर तुम्हाला अख्खे पाहिजे असतील तर हे बघा असं सर्व साईडने काजूला असं गोल गोल फिरून असं कट द्यायचं आहे. पुन्हा सांगते, काजूच्या बिया साफ करताना कट करताना आपल्याला दक्षता घ्यायची आहे. शक्यतो हँड ग्लोव्ज घालूनच तुम्ही हे काजूगर काढा. तर हे बघा मी काढलं नव्हतं ना, तर माझ्या हाताला चीक लागला होता आणि हात माझे थोडेसे भाजले गेले होते. तर मी एक काढून दाखवले, पुन्हा एक काढून दाखवते. हे बघा हे असे काजूगर काढून घ्यायचे आहेत. तर मी हे सर्व काजूगर काढून घेतलेले आहेत. तर आता मी हे गॅसवर उकळवत ठेवलेले आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला 2 मिनिटं हे हाय फ्लेमवर असेच उकळवून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचे आहे आणि थंड झाले की आपल्याला हे जे काजूगर आहेत ते काढून घ्यायचे आहेत. म्हणजे साल आहे ना वरचं काढून घ्यायचं आहे. हे साल आहे ना थोडंसं सरकते, चिकट चिकट आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व जे काजूगर आहेत ना ते त्यांच्यावरचं साल काढून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. चला तर मी आता ग्रेव्हीची तयारी करते. तर इथं पॅनमध्ये घेतलेलं आहे तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे, तो आता तेलावर छान असा ढवळून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी सुकं खोबरं घालत आहे.
तर अर्धा ते 1 मिनटं आपल्याला हे छान परतवून घ्यायचं आहे. आता अर्धा ते 1 मिनिटानंतर याच्यात घालायचं आहे 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धणे. याच्यात मी आपले नॉर्मल काजू जे आहेत ते घातलेले आहेत 7-8, याने ग्रेव्हीला छान चव येते. एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, तो कापून याच्यामध्ये घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे 7-8 पाकळ्या लसणाच्या, 1 इंच एवढा आल्याचा तुकडा घालायचा आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं. 3 ते 4 मिनिटं आपल्याला मंद आचेवर हे शिजू द्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला हे हलवत राहायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनी तुम्ही बघू शकता हे सर्व छान शिजलं गेलेलं आहे. तर आता हे थंड करून घ्यायचं. थंड केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून ह्याची आपल्याला अशी पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता फोडणी देऊया. तर फोडणीसाठी ठेवलेलं आहे भांडं. भांड्यात घालायचं आहे तेल. इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं. आता त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले घालायचे आहेत, लवंग, मिरी, दालचिनी, तेजपत्ता आणि चक्रीफूल. आता याच्यामध्ये ही आपण जी पेस्ट केली होती ते घालायचे आहे. आता ही पेस्ट आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. अर्धा ते 1 मिनिट आपल्याला ही पेस्ट छान परतवून घ्यायची आहे आणि मंद आचेवर ठेवून द्यायची आहे. अर्ध्या मिनिटाने तुम्ही बघू शकता साईडला तेल सुटलेलं आहे. आता याच्यात घालायचे आहे पाव चमचा हळद आणि इथे मी आगरी मसाला घालत आहे. तर इथे मी 2 चमचे आगरी मसाला घातलेला आहे. तुम्ही मसाले तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आता हे मसालेही आपल्याला या पेस्टमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. अर्धा मिनिटं पुन्हा आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे आणि हे असंच ठेवू द्यायचं आहे. साईडला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये घालायचं आहे पाणी, पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये अजून थोडं पाणी घालते. तुम्हाला जर एकदम घट्ट पाहिजे असेल ही भाजी तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. मी थोडीशी लिपतीपच करणार आहे म्हणून मी थोडंसं अजून पाणी घातलेलं आहे. याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला उकळी आली की आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि हे आपले काजूगर ढवळून घ्यायचं आहे.
आता याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. मंद आचेवर आपल्याला 2 मिनिटं हे झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिटांनी तुम्ही बघू शकता मस्त भाजीला तवंग आलेला आहे. आपली भाजी मस्त अशी शिजली गेलेली आहे. आता याच्यावर घालायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अशी आपली ओल्या काजूची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही जर कधी ओल्या काजूची भाजी खाल्ली नसेल तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि टेस्ट करा. चवीला खूप छान लागते, एकदम अप्रतिम असते ही भाजी. तर ही बघा, आता मी ही भाजी प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्हाला माझी याची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.